नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सकाळचे वाजलेले आहेत 11:45, 11 नाही 11:45 झालेत. माझं सगळं आता आवरलेलं आहे. आता थोडंसं बाहेर जायचं आहे आम्हाला. आज रविवार आहे तर खूप काही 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 किरकोळ असतं ते आणायचं आहे. आणि बघा मग मी आळूचे फतफते केलेलं आहे, आळूची भाजी केलेली आहे. ती भाजी पण प्राजक्ताला द्यायची आणि तिला डबा द्यायचा आहे पोळी भाजीचा, आणि विरांशला पण द्यायचं आहे तिकडे भाजी. लाईट आत्ता आली, लाईट गेलेली होती. आणि इकडे हे बघा डबे भरलेले आहेत, हे बघा डबे भरलेले आहेत, ते डबे द्यायचे आहेत तिकडे. पिलू आता भूक लागली असेल विरांशला तर ते त्याला आता घेऊन जाते. चला तर मग देते विरांशला डबा, प्राजक्ताला डबा.
झिणझिण्यांपासून त्वरित आराम मिळतो.
हे बघा मी प्राजक्ताकडे चालली आलेली इकडे त्यांच्या बिल्डिंगमध्ये, आणि हे गाडी पार्क करतात. तर मला वाटलं हे टू व्हीलरच घेतील, पण यांनी घेतलेले फोर व्हीलर. पावसाचं काय,
दुखतोय, आता CNB कडे जातो.
अरे देवा, त्या दिवशी नाही का दाखवलं.
नाही
प्रतीकचं कान दुखतंय. हे बघा कसं मस्त घर ठेवती Prajakta, clean, neat and clean असतं घर तिचं एनी टाईम. हे बघा आले पप्पा.
काहीतरी होतं, म्हणलं नको बाबा ठेवून. किचनवरनं 1च किलो कांदे मागितले, एक एक्स्ट्रा आले.
हो का?
कसं काय, एकाला एक फ्री आहे का?
नाही, असं काहीच नाही.
मग
चहा नको, काही नको,
काय दिलं एवढं? मी तुला भाजी दे म्हटलं, पोळा दिला.
फक्त भाजी. नाही फक्त भाजी बघ ना.
आळूची भाजी केली होती आज, मिळाला आंबट चुका मिळाला, आंबट चुका काल मिळाला का म्हणून हिला म्हटलं.
हा केव्हाच म्हणतो मला आळू, पण मी केलीच नाही ऍसिडिटी होईल म्हणून.
नाही, थोडी खायची, जास्त नाही खायची.
थोडीशी जास्त नाही दिली थोडी.
एक तर अशा भाज्या रेग्युलर होत नाही.
चला प्राजक्ताकडे जाऊन तिला डबा दिला आणि निघाला आता. बघा रसिकाने जर्किन दिलं घालायला. म्हणजे मम्मी वारा आहे आणि खरंच एवढं भूतासारखा वारा सुटलाय. गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा सोमवार आहे. <laughs> काल रविवार होता, आज सोमवार आहे. आठवत पण नाही दिवस असे चाललेले आहेत. तर बघा आज विरांशला शाळेत सोडायला आज त्याचे विरांशचे पप्पा होते, डॅडू होते, त्याच्यामुळे दोघं आत्ता सकाळचे वाजलेले आहेत बघा 10 आणि विरांशच्या स्कूलला सोडण्यासाठी दोघंही गेलेले आहेत. रसिका गेली, विनायक गेलेला आहे. आज विनायकच्या दाताची ट्रीटमेंट आहे, त्याच्यामुळे तो वर्क फ्रॉम होम आहे. हे पहा त्याचं इथं लॅपटॉप तो चालू केलेला आहे काम, आणि काम चालू करून तो विरांशला स्कूलला सोडायला गेलेला आहे. आज आहे घरी तर मी जातो म्हटलं, नाही तर नेहमी आम्ही दोघीच जातो, मी आणि रसिकाच जात असतो सोडायला. तर आज विनायक म्हणला मी जातो, ठीक आहे म्हटलं. तसे कालपासून माझा गुडघा खूप दुखत होता, मग काल रात्री गोळी घेतली गुडघ्याची, तर म्हटलं आता आज आहे आणायचं तर सोडू दे म्हटलं. आणि मी गोळी पण आणलेली निसीप. आता म्हटलं आज नेमकं आज प्रदोष आहे आणि प्रदोषच्या सगळ्यांना, माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. प्रदोष हा असा, प्रदोष म्हणजे महादेवाचा उपास असतो. प्रदोष हे खूप महान असतो खरं. प्रदोषवारी म्हणजे प्रदोषच्या दिवशी ना पोथी वाचून शिवलिंगाचे दर्शन घेतात. खूप म्हणजे सगळे जीवनातली काही अडचणी, दोष आहेत ना, ते निघून जातात. प्रदोष खरंच जे म्हणजे प्रदोष म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की सगळे दोष निघून जातात, त्याच्यामुळे प्रदोष करतात. मी प्रदोष खरं किती वर्षापासून करायला लागले बघा, एवढी अडचण होती त्यावेळेस मी, आणि मला कोणी तर सांगितलं, माझी मैत्रिणीच मला त्यावेळेस सांगितली असेल की माझ्या मुली अजून कॉलेजला होत्या त्यावेळेसपासून मी प्रदोष करते. आता मुलींचे लग्न बिग्न झालेले आहेत. तर प्रदोष मला खूप अडचणी आल्या, पण प्रदोष करताना प्रदोष उपवास ज्या दिवशी माझा उपवास असायचा, प्रदोष असायचा, त्या दिवशी आमच्या घरात नेमकं म्हणजे दोघांची एवढी भांडण व्हायची आणि मी तसंच तो हे प्रदोषचा उपवास करायची, पूजा मांडायची, पोथी वाचायची. मला सांगितलंच होतं एक माझ्या मैत्रिणींनी की प्रदोष हे फार म्हणजे ते उपवाससुद्धा करायचं, ते घडून येणंसुद्धा खूप म्हणजे फार अवघड आहे म्हणे, कारण का आपली सत्वच परीक्षा पाहतो देव. मला खूप खूप त्रास झाला, तरीही मी प्रदोष सोडले नाहीत आणि सगळे दोष माझे म्हणजे संसारातल्या अडचणीतले सगळे दोष माझे निघून गेलेले आहेत. संसार म्हटले की अडचणी असणारच, पण मला जो काही खूप त्रास होता तो त्रास म्हणजे कमी झालेला आहे संसारातला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण प्रदोष करायचा असेल तर करू शकता. काही म्हणजे जीवनातमधल्या अडचणी आहेत, काही दोष आहेत आपल्या याच्यामधले, तर निघून जातात. म्हणतात की महादेव हे आपली ही सत्वपरीक्षा बघत असतो आणि माझी खरंच सत्वपरीक्षाच बघितली त्यावेळेस. खूप अडचणी यायच्या, म्हणजे मी अगदी एक घास असं तोंडात उपास रात्रीचा प्रदोष सोडत होते तर मी असं तोंडात घास घालते ना घालते आमची म्हणजे मला ते एकच घास असं घालतो नाही तर दोघांची आमची एवढी भांडणं व्हायची की मला ताटावरनं सुद्धा ह्यांनी उठवलेलं आहे. म्हणजे असं झालेलं आहे. खूप म्हणजे कठीण प्रसंगातनं वर आलेली आहे. आणि प्रदोष म्हणून मी ह्यांना तेच म्हणत असते, मी सगळे म्हणजे वार मी उपवासाचे सगळे वार बंद करीन, उपवास सगळे बंद करीन, पण प्रदोष नाही बंद करणार. प्रदोष खूप खरंच उपवास हे महान आहे.
काही काही आठवतं बघा अडचण, म्हणजे म्हणून मी तुम्हाला सांगितले माझ्या काही जीवनातले काय अडचणी आलेल्या त्याच्याबद्दल ते आठवते दिवस आपल्याला, ते अगदी आपोआप तोंडातनं निघून जातात. आणि मी ना घरनं मला आज काही सकाळी काय झालं, सगळी गडबड गडबड असते, त्याच्यामुळे मी काही घरी व्हिडिओ नाही काढला. मी म्हटलं चला जाऊ दे, रसिकाकडे आल्यानंतर इथं वेळ असतो, पिल्लूला शाळेमध्ये स्कूलमध्ये सोडूया आणि आपण इकडंच व्हिडिओ काढूया. म्हणून मी रसिकाकडे आल्यानंतर व्हिडिओची सुरुवात केली, व्हिडिओ काढायला चालू केलेले आहे. आणि आज रसिकाकडे तिचे सासू सासरे आणि नणंद देणार आहेत. तर रसिकाची आज गडबड, त्यांच्या पोळ्यावाल्या मावशी आल्या होत्या, रसिकाने कुकरची तयारी केलेली आहे, कुकर झाला आहे वाटतं, काय काय केलेलं आहे. आणि माझा आज उपवास असल्यामुळे मग माझी तब्येतही ठीक नाही, तर मी साबुदाणा आणलेला आहे भिजून, तर त्याची मी साबुदाण्याची खीर करते आणि गोळी घेणार आहे. आणि उकडलेले शेंगा पण आणलेले आहेत, बघू आता निदान खीर तरी करून गोळी घेते मी. चला तर मी करते आता ही साबुदाण्याची खीर. हे पहा, इकडे मी साबुदाण्याची खीर बनवलेली आहे. अजून रसिका आणि विनायक यायचे आहेत घरी. आता आल्यानंतर बघते का विनायक जर म्हटलं आम्ही खातो, कारण का त्याची दाढ दुखती आहे, तर ते कसं मऊ आहे खीर, तो खाल्ला तर मग बरं होईल त्याला पण, त्याची पण दाढ दुखती तर मग त्याला चावायला काय सोपं पडेल. चला बघू आता आल्यानंतर रसिकाला पण नाश्त्याला काय करायचं विचारते, तिने पण नाश्ता केलेला नाही आहे. वारं तुटलंय बाहेर बघा, भयंकर वारं सुटलंय बघा. चला 11 किती वाजले आता, 12 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि विरांशला आणायला जावं लागेल आम्हाला 5-10 मिनिटातच. रसिकाचा इकडे कॉल चालू आहे, रसिकाचा कॉल झाले की आम्ही, आणि इकडे बघा भुरू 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 पाऊस भुरूभुरू चालू आहे बघा. काय करायचं, रेनकोट घेऊन जावं लागणार आहे, वारं पण जोरात आहे. चला विरांचं रेनकोट घेते मी, सगळी तयारी करून घेते तोपर्यंत रसिकाचा कॉल संपेल. नेमकं रसिकाचा ना मॅनेजर साहेबांबरोबर कॉल आहे, त्याच्यामुळे तिला तर घ्यावंच लागतं. चला असू द्या. इकडं आता अजून मला कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत. रसिकाचा कॉल चालू असल्यामुळे ना मी तिकडे कपडे सगळे टाकलेले आहेत, तर मग ते घड्या करायचे आहेत. म्हणलं होऊ दे तिचा कॉल, मधी मधी जाता येत नाही आपल्याला.
चला असू द्या. वाढला का काय पाऊस कुणास ठाऊक. नेमकं विरांशला आणायला जायच्या वेळेसच पाऊस वाढलाय बघा थोडा. आधीच त्याची सर्दी काय हटत नाही लवकर, सारखं गुरु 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 चालूच आहे, थोड्या दिवसांनी थोड्या दिवसांनी मधनं अधनं. चला आता आम्ही दोघी निघालो. स्कार्फ घे ना ताडा. विरांशला आणायला निघालेत बघा आणि पाऊस वाढला नेमका. परवा दिवशी कसं केलं होतं त्याला रिक्षातनं आणलं ना तसंच आणावं का काय असं तर बघू. हां धर बाळा स्कार्फ. एवढं किती पाणी झाले का ते? हे बघा पाणी पाय घसरून पडायचं. हे बघा पाऊस आताच ह्याला जास्त जोर आलाय. पोराला आणायला जाऊ म्हणलं तर पाऊस आलाय. हां त्याचं घे चाललो तर आम्ही आता. आजीबाई बसली का बाहेर? बघा वारं कसलं आहे. <laughs> नेमकं लेकराला आणायला जायचं म्हणलं की पाऊस वाढलाय. नाही ते हे बघा ट्रॅफिक किती जाम झाली आहे.
फोटो बिटो काढ.
ट्रॅफिक एवढी जाम आहे आणि आम्ही निघालोय. विरांशला विनायकने घेतलेले आहे. आता बघा पाऊस पण आहे. बघा गाड्या कशा. दुपारचे वाजलेत बघा 2:45 वाजलेत आणि आत्ता विरांश झोपलेला आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.